नमस्कार सगळ्यांना, मी शिल्पा जाधव माझ्या यूट्यूब चॅनल Shilpa Jadhav_Food Recipesमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी माझ्या पद्धतीने तुम्हाला गवाराच्या शेंगांची भाजी कशी करायची ती दाखवणार आहे. तर चला मग बघूया. गवारची भाजी करायला मी इथे कुकरमध्ये तेल तापवून घेतलेलं आहे. आता याच्यात आपण जिरं, मोहरी आणि हा चिरलेला कांदा त्याला छान परतून घेऊया. कांदा झाला की ही आलं लसणाची पेस्ट ही ताजी करून घेतली आहे, ही टाकून द्यायची. आलं लसूण आणि चांगलं परतून घ्यायचं. त्याच्यात कढीपत्ता टाकायचा. याला पण छान होऊ द्यायचं. आता आलं लसूण व्यवस्थित कमी फ्लेमवरती याला शिजवून घ्यायचं. त्याचा कच्चेपणा पूर्णपणे जाईल तोपर्यंत याला व्यवस्थित आपण शिजवून घेऊ. मी ही भाजी सुकी करणार आहे. ही शेंगांची भाजी ग्रेव्हीमधली पण होते, पण मी आज सुकी करणार आहे. इथे आलं लसूण व्यवस्थित झालेला आहे. आता यात आपण आता मसाले टाकून घेऊया. हळद, तिखट, तिखट तुमच्या अनुसार टाका, धनेपूड आणि थोडा गरम मसाला, आणि याला आपण छान तेलात परतून घ्यायचं. ही भाजी एकदम लवकर होते कुकरमध्ये केली की. आता याच्यात टमाटर टाकून घेऊया. याला पण छान एकजीव करायचं. फ्लेम कमीच ठेवा, नाहीतर मसाले जळतील.
मसाले जळू नये म्हणून याच्यात थोडं मी पाणी टाकते. आता टमाटर व्यवस्थित शिजेपर्यंत याला आपल्याला शिजवायचं आहे. आता याच्यात चवीनुसार मीठ टाकूया, म्हणजे आपले टमाटर पण लवकर मऊ होते मिठामुळे. आता याला छान शिजू देऊया. ही भाजी करायला खूप सोपी आहे आणि लवकर होते. या पद्धतीने तुम्ही करून बघा. दुपारच्या जेवणाला, रात्रीच्या जेवणाला ही भाजी पटकन होते. आता याला आपण मसाला व्यवस्थित शिजू देऊया. इथे आपला मसाला आता व्यवस्थित झालेला आहे. मसाला व्यवस्थित शिजणं हे महत्त्वाचं आहे. मसाला झाला की इथे मी एक गवार घेतली आहे. ही गवार एकदम कोवळी आहे बघा, छान. याला याचे धागे काढून घेतले, निवडताना अशी निवडायची. आता हे टाकून घेऊया आपण. याला पण छान मिक्स करून घेऊया. शिजल्यावरती ही भाजी एकदम क्वांटिटीला थोडी कमी होऊन जाते, कारण की मऊ होते ना ती. म्हणून तुम्ही किती लोकांसाठी करता त्या हिशोबाने तुम्ही गवार घ्या. आता याच्यात मी एक हा बटाटा सालासहित टाकते, खूप छान लागतो. सालासहित बटाटा वापरा तुम्ही, भाजी स्वादला खूप छान होतं. आता याला पण छान मिक्स करून घेऊया. मसाला व्यवस्थित शेंगांना आणि आलूला व्यवस्थित लागलेला पाहिजे. आता याला मसाल्यात थोडंसं आपण ठेवायचं.
तर हे शेंगा व्यवस्थित मसाल्यात एकजीव झालेले आहे. आता याच्यात आपण थोडंसं एकदम पाणी टाकायचं. हे बघा, याला जास्त पाणी टाकायची गरज नाही, एवढं एक चमच पाणी पुरेसर आहे, कारण की शेंगा कोवळ्या आहेत आणि ह्या भाजीला जास्त पाणी टाकून ती पाणक्यान करायची नाही, म्हणून एकदम कमी पाणी मी जेवढं सांगितलं तेवढं वापरायचं. आणि याला आता आपण कुकरचं झाकण लावून देऊया. हे शिट्टीवरच वाफेवरच एवढं मऊ शिजतंय की पाणी गरजेचं नाही. आता याला आपण चांगल्या 2-3 शिट्ट्या झाल्या की कुकर बंद करून द्यायचा.
याला 3-4 शिट्ट्या झाल्या की कुकर बंद करून द्यायचा.
इथे आपला कुकर थंड झाला आहे. आता इथे बघून ओपन करून पाहूया की आपली बघा भाजी कशी झाली आहे. ही बघा, बघा कशी मऊ शिजली आहे आणि एकदम कमी पाण्यात. हे बघा, तुम्हाला दाखवा किती कमी पाणी टाकलं होतं आपण. आता याच्यात आपण कोथिंबीर टाकून घेऊया. याला छान मिक्स करून घेऊ. ह्या भाजीमध्ये तुम्हाला दाण्यांचा कूट जर वापरायचा असेल तर तुम्ही वापरू शकता. मला दाण्यांचा कूट आवडत नाही म्हणून मी माझ्या ह्या भाजीत मी टाकलेला नाही. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही भाजलेल्या शेंगदाण्यांचा कूट टाकू शकता. ही बघा, आता आपली भाजी एकदम छान आणि रबरबीत शिजली आहे. तुम्ही ह्या पद्धतीने नक्की करून बघा आणि रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आणखी तुम्हाला कोणती रेसिपी बघायला आवडेल मला कमेंट करून सांगा. स्वस्थ रहा आणि मस्त खा. Thank you.